कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आता कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करायला नाही प्रतिसाद आजच्या सभेच्या उपस्थितीवरूनच लक्षात येतोय फक्त कुडावळे कादुली पंचवृषी मधून जवळपास पंधराशे ते अठराशे संत इथे एकत्र एकत्रित आली होती जागा अपूर्वी पडली आणि मला वाटतं शिवसैनिक आता खऱ्या अर्थानं जागा झालेला जा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या त्याला आम्ही लागलेलो आहोत निवडून तर आम्ही शंभर टक्के येतोय फक्त आता मताधिक्य किती असेल ह्याच्यावरती आमचं गणित चालू आहे आम्हाला पन्नास वर्ष खाली मताधिक्य नको आहे आणि नक्कीच ते आम्ही प्राप्त करू आमचं ध्येय आमचा विश्वास आहे कारण शेवटी मतदारसंघामध्ये माझा प्राथमिक कार्यवाल मी जो आता जाहीर केला आहे दोन हजार दोनशे एक्केचाळीस कोटीची कामं मी मागच्या पाच वर्षामध्ये मी केलेली आहेत ह्याच्यामध्ये वाडिअंतर गावांतर रस्ते नाहीत त्याचा अहवाल मी वेगळा माझा अहवाल येणार आहे पण जवळपास अडीच हजार कोटी पर्यंत विकास विकासकमं दापोली मतदारसंघी मी केली आहेत आणि ह्या विकास कमाच्या जोरार्थ मी निवडणूक लढवतोय केदारसाठे यांनी पुन्हा एकदा उमेदवार बदला केलेली आहे भाजप आणि शिवसेनेचा हा संघर्ष निवडणूक निवडणुकीवरती हा परवडणार नाही भाजप आणि शिवसेना हा संघर्ष मी असं म्हणणार नाही कारण केदार केदारसाठे म्हणजे काय भाजप नाही केदार केदारसाठे हा एक भाजपचा जिल्हा प्रमुख आहे आणि त्यांनी त्यांच्याबरोबर सीमित राहून त्यांनी बोलावं उमेदवारी कोण असावं उमेदवारी कोणाला द्यावी हा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय दे देवेंद्र फडणवीस साहेब आणि दादा मिळून घेतील ना आमचे पक्ष नेतृत्व ठरवतील कोणाला उमेदवारी द्यायची तो सांगण्याचा अधिकार केदारसाठे अजिबात नाही आणि केदारसाठे म्हणजे काय भाजप नाही भाजपचे अनेक कार्यकर्ते भाजपचे अनेक नेत्यांनी मला स्वतः पर्सनली फोन करून भेटून देखील सांगितलं आहे की योगदादा आम्ही हिंदुत्वासोबत आहोत आम्ही महायुतीसोबत आहोत जे काही ठराविक मंडळी हे जे राजकारण करते दोन हजार एकोणीस म्हणून हेच केलं होतं ह्यांना आम्ही काही महत्त्व देत नाही शंभर टक्के युती म्हणून तुम्ही फक्त तिकीट घेऊन या माहिती तिकीट जेव्हा तुम्हाला जाहीर होईल त्या दिवसापासून माहिती म्हणून आम्ही भाजपचे कार्यकर्ते आम्ही तुमच्या सोबत असू असा अनेक कार्यकर्त्यांनी अनेक नेत्यांनी आम्हाला पर्सनल येऊन सांगितलेलं आहे ना आणि म्हणून केदारसाठी म्हणजे काय भाजप नाही पण अजितदादांनी याची घोषणा केली होती आणि त्याची अंमलबजावणी व्हायला आता सुरुवात झालेली आहे शेतकऱ्यांना ठराविक मला वाटतं मेगावॉटच्या खाली असलेल्या हॉर्स पॉवरच्या खाली असलेल्या पंपाच्या खाली असलेल्या वीज बिल जेवढी आहेत तेवढी सगळी माफ करायचा निर्णय हा सरकारने घेतला होता आणि त्याच्यात अंमलबजावणी होते आजपर्यंत अनेक ओरड व्हायची की वीज बिल माफ करा वीज बिल माफ करा परंतु हेच विरोधक ज्यावेळेला सत्तेमध्ये होते त्यावेळेला ते त्यावेळेला ते करू शकले नाहीत आणि आज शिंदे साहेबांनी ते करून दाखवले महायुतीच्या सरकारने करून दाखवले याकरता शेतकऱ्यांच्या वतीने नक्कीच शिंदेसाहेब असतील फडणवीस साहेब असतील अजितदाचे आम्ही मनापासून आज आभार मानतो आणि शेतकरी आज त्याच्याने नक्कीच राहिलेला आहे मराठी भाषेला नाही मला वाटतं वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं बाळासाहेबांनी मराठी भाषा टिकली पाहिजे मराठी माणूस टिकला पाहिजे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला महत्त्व प्राप्त झालं पाहिजे ह्यासाठी आयुष्यभर वंदने बाळासाहेबांनी संघर्ष केला आणि ज्यावेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला एकदाही एकदाही त्या व्यक्तीने केंद्रापर्यंत पाठपुरावा केला नाही त्या की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे म्हणून लाज वाटली पाहिजे आणि म्हणून बाळासाहेबांचा वारसा आम्ही घेऊन जाऊन आहोत बाळासाहेबांचं रक्त आमच्याकडे आहे आम्ही त्यांचे पुत सुपुत्र आहोत पण बाळासाहेबांना जे अपेक्षित काम होतं त्या शिंदे साहेब करतायत आज महायुती सरकार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांचे खरोखर मी मनापासून आभार मानतो कारण अभिजात दर्जा ज्यावेळेला मिळतो त्यावेळेला मराठी भाषा संबंध दे देशामध्ये जी पोचली आहे त्याला महत्व प्राप्त होतं निधी उपलब्ध होतो आणि मराठी भाषा टिकवण्यासाठीच्या अनेक योजना तिथे राबवल्या जातात आणि नक्कीच त्याचा उपयोग आज मराठी